डाळ नु आहे ते चुरू वापरीने ढोकणा ते बनाय हावडा तर आपण डाळ तयार म्हणून चुरू वगैरे कोणत्या तयार नाही तो आपण या डाळ वापरीने ढोकणा सुरुवात व्हिडीओने ढोकणा बनवण्या करता जे पण प्रमाण आहे ते वाट ती तमार वाटकीतील जे वाटकी वशे ते वाटकी न प्रमाण लयने तुम्ही ढोकणा बनाई शकत या होय एक वाटकी चणा दाळ लाईलीये અડધી વાટકીએ તે મગની દાળ લઈ અને અડધી વાટકી દાળ લઈ લઈએ હવળા આપણે દાળોએ તે કાઢાઈ જઈ લે દાળોને આપણે એક વાટકામે મિક્સ કરી લેશું અને તેને બે તૂતન પાણીથી સ્વચ્છ ધોઈ લાગશું દાળો આપણે અહીંયા ધોવાઈ લે પણ દાળો અમે પાણી નાખીને દાળોને સાત તો આઠ તાસ भिंजाने मुकी दिसू हिवाळा मी थोडा टाइम जास्त पण तरी चालत पण उन्हाळा मी फक्त पाच ते भिंजू पडच डाळ आपण सात आठ तास मी एकदम परफेक्ट जेले डाळ मेनो पण पाणी या पद्धतीच्या आणि मी नित्रावाने मुकी देसू नंतर ती मिक्सर पिळी देसू डाळ मिक्सर करता या हुए चार मरच्या आठ दाच लसणने पाकळे आणि एक, एक इंच अद्रक लाईल आहे त्याने मिक्सर मे पिळीसू हे आपण डाळो अद्रक लसण पिळाचे लो आहे हावडा आपण या बठ्ठ्याचे मसाला आहे ते या काढी लाईला आहे डाळ अनुवाय जे मिश्रण आहे ते खूप बारीकने करा थोडंफार जाडू पण रह राहिजेचे तरी पण चालच्या या पद्धती तयार करलेसू आणि तिने आवडा आपण एक मोठा वाटका मी काढी लेसू हावडा दाळा मिश्रण मी आपण बे चमचा समार एक चमचा हळद बे चमचा धना पावडर मिठू लाखी लेसू आणि हिंग लेसू हिंग या खूप महत्त्वनी आहे एक मोठो कांदो आहे तिने बारीक मोळीने लेसू आणि कथमर एकदम उगती लिवाणी कारण कथमर जटली ढोकणा जास्त लागत तेटला आपण जे ढोकणा आहे ते खूप स्वाद आहे आणि हावडा ढोकणा थोडासा नरम करता आपण चार तो पाच फळ तेल लाखी लेसू तेल लागते आपण जे ढोकणं ते गळा मी फसता पण नाही आणि खावाने एकदम मस्त टेस्टी लागत हावड्या यांनी आपण व्यवस्थित मिक्स करले सू आणि मिक्स थवानंतर ती ह्या चेक करले वानू ये की थोडंफार मीठू समार कमी वशेत तमे आय स्टेज पर लाकी शकल आणि हलका वा तिथे पद्धती ढोकणा वाळले आणि एकदम हलका जा तिथे आपण या मुठ्या आहे ती करले वा नाही या पद्धती અને એને આપણને એક ચાણીએ તેલ લગાડીને તૈયાર કરી લીધી તેના મેં એવા પદ્ધતિ ઢોકણા એક કઢાઈ મેં આપણે પાણી ગરમ હતું તેના મેં આ જે ઢોકણા ચાળણીએ તેને મૂકી દેસુ અને ઢોકણા આપણે હાવડાયા પંદર તો વીસ મિનિટ બાફી લેવાના પંદર તો વીસ મિનિટ મેં આપણા જે ઢોકણા પરફેક્ટ બાફાઈ જાય તમે દેખી શકો આપણા ઢોકણા બાફાઈ જાય તેને આપણને ઠંડા કરીને કટ કરી લઈશું हावडा पण ढोकणा आणि वगारांकरता कडे मी तेल लाखी लावलो आहे तेल गरम तरी ते की आपण तिने मी राई लाखी लसू तमने वाटी तर तमे वगार मी जीरू तल्ली कढी पत्तो लाखी शकत पण यावं फक्त राईन ज वगार करलो आहे राई आपली तडतडी की तिने मी आपण जे ढोकणा आहे ते लाखी लेसू आणि तिने व्यवस्थित आपण मिक्स ही याच पद्धती पाच एक मिनटं सुधी आपण तिने सतळा लेसू तमने वाटी तो तमे हात देती जेम जम दूध ला ढोकणे आपण जेम चुरू करण्या वगैरे ती पण करी शकल की वा, या करने ने अपन वा ही पद्धती कट करणे सुद्धा ढोकणे आणि आपण वगार લઈ शकल ढोकणा आपन तयार થઈ जायला इतने बे थोड़ी कतमरला के लिए यम तो कतमरनी गरज पडने मोळे ढोकणा बाफान पेलेच आपण इटली मुक्ति कतमर लाके ले लीये तो कतमरनी गरज जनने मोळे पण ढोणे थोडसू सारू दे खावर म्हणून थोड़ी कतमर लाके ले लीये आणि आपना या ढोकणा तयार થઈ जायला તેને પણ હવડા પ્લેટ મે સર્વ કર લેશું પણ ઢોકણાં સર્વ કરાન પહેલે કઢી બનાવવાની તો ખૂબ મહત્ત્વનું એ કારણ કઢી જ નહીં વસશે તો ઢોકણા ખાવાની મજા જ ન નહીવનારી કઢી અને ઢોકણાનું કોમ્બિનેશન એક નંબર લાગજ યુ થઈ જ ચકતું નહીં કે ઢોકણાં બનાવ્યા અને જોડે કઢી નહીં વશે યુ થઈ જ ચકનારું નહીં ચલો તો પહેલ તમે સુધ્ધા આ પદ્ધતિ કઢી અને ઢોકણાં બનાવી દેખો છો रेसिपी गमिसे रेसिपीने करो जो शेअर करजो फ्रेंड्स फॅमिली जोडे आणि आपना पारंपरिक रेसिपीज देखान करता गुजर ने सबस्क्राईब करो धन्यवाद